परिणाम तुम्ही या ठिकाणी भोगता आहात, याचा केंद्रबिंदू मोदी सरकार आहे. मित्रांनो, मोदी सरकार, हे सरकार कांद्याला फार फार घाबरतंय, माहिती आहे का तुम्हाला त्याचं कारण? कांद्यामुळे सरकार गडगडलं, त्यामुळे हे सरकार गडगडेल का काय या भीतीपोटी ही निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदीचा थेट परिणाम या आपल्या अकोल्याच्या बाजारपेठेवर झालेला आहे. बच्चीनं सांगितले खरं आहे, त्यांचं म्हणणं आहे साठ सत्तर पन्नास साठ हजार खर्च येतो. माझं म्हणणं एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो आणि या खर्चाचा मेळ आणि मिळणाऱ्या पैशाचा मेळ जर आता केल पाहिला तर मित्रांनो चार हजार मिळतो त्यावर थोडे समाधानी होतो, दोन हजार होतो समाधानी नव्हतं पण मिळतं जुळतं झालं होतं. पण आज तुमची अठराशेची ओरड पाहिली तर बाराशेची ओरड पाहिली, तुम्ही अठराशे समाधान होतात, तरी तुम्ही तोट्यात हा व्यवहार संपवायला तयार आहात. पण मित्रांनो, इथे जर कुणी एका बाजूला जर मोदींच्यामुळे हे सारं घडत असेल आणि दुसरं इथं कुणी व्यापारी किंवा मार्केट कमिटी कुणी काय हा खेळ करत असेल तर त्या खेळाचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि सांगू इच्छितो ही सुद्धा आपलीच माणसं आहेत, व्यापारी आपलीच माणसं आहेत, शेतकरी आपली माणसं आहेत, मार्केट कमिटीमधली माणसं आहेत. न्यायाने घ्या, यांना अन्याय होऊ देऊ नका. मी म्हणतो चार हजार तर देऊ शकत नाही, पण तीन हजार द्या, अडीच हजार द्या, कमीत कमी दोन हजार तरी द्या, अठराशे देऊ नका, लेवल करा, अशी विनंती या निमित्तानं करेल.
लेवल लेवल
आणि मच्छिंद्रनं सांगितलं त्याप्रमाणे या विषयाचा आम्ही तर जाहीर निषेध करतोच, परंतु शेतकऱ्यांचे हाल खरं थांबवण्याचं काम देखील तुम्ही करा. खरं म्हणजे मित्रांनो, या देशामध्ये आज सर्वात जर कुणाचा छळवाद चालू असेल तर तो शेतकऱ्याचा आहे. मित्रांनो, सर्वात जास्त आत्महत्या कुणाच्या होत आहेत या देशामध्ये? शेतकऱ्यांच्या होत आहेत. सरकारला हे दिसत नाही. आज सीमेवर, देशाच्या सीमेवर शेतकरी त्रस्त आहेत, आंदोलनाला उभे आहेत. अश्रुधुराच्या नळकांड्यानी यानी त्यानी त्या कारणाने आंदोलन चिरडून काढायचा प्रयत्न चाललेला आहे. मागणी काय आहे? स्वामीनाथन जे दोन हजार चार साली कमिशन नेमलं त्या मागण्या फक्त आमच्या मान्य करा. आमच्या शेतीला हमी भाव द्या. मोदी साहेबांनी सांगितलं होतं की दीडपट हमी भाव दिला जाईल उत्पन्नाच्या, पण दीडपटही राहिला, एक पटही राहिला. आज आमचा बाजार कुठल्याच प्रकारची किंमत नाही. साधा बोट, नट बोट तयार होतो, बाजारात येतो, त्याची किंमत ठरली जाते. त्या लोखंडापासून त्याला आटे पाडण्यापर्यंत, बाजारात माल येईपर्यंत. आणि आमचा माल शेतीत आम्ही राब राबतो, तो बाजारात येईपर्यंत आम्ही केलेल्या कष्टाची देखील किंमत मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि जोपर्यंत या देशात शेतकरी सुखी होणार नाही तोपर्यंत या देशात कुणी सुखी होणार नाही. हा खेळ आता केंद्र सरकारने थांबवण्याची गरज आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, मी खासदार असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत दोन कायदे मांडले. एक कायदा होता, या देशातील शेतकऱ्याला चोवीस तास वीज फुकट मिळाली पाहिजे, काही राज्यामध्ये दिलेले, महाराष्ट्रामध्ये का नको द्यायला. दुसरा मुद्दा मांडला होता की या देशातील शेतकऱ्याला आजही कायदे केंद्र सरकारच्या पटलावर आहेत. दुसरा कायदा मांडला होता, साऱ्यांना पेन्शन आहे, जो या देशात कष्ट करतो, आठ तास काम करतो त्याला पेन्शन आहे, सहा तास काम करतो त्याला पेन्शन आहे, जो आमचा शेतकरी चोवीस तास कष्ट करतो त्याला देखील शेतकऱ्याला पेन्शन दिली पाहिजे, हा कायदा मांडलेला आहे. मित्रांनो, खूप काही गोष्टी अशा आहेत या शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याचा दृष्टिकोन डोक्यात ठेवून केला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक तुम्हाला सांगितलं पाहिजे, कॉर्पोरेट म्हणजे हे जे कारखानदार आहेत, मोठमोठे मालक आहेत, यांचे कर्ज माफ केलेले आहेत, हजारो कोटी माफ केले आहेत. आमच्या शेतकऱ्यांची कर्ज का माफ होत नाही? आमच्या शेतकऱ्यांच्या अनेक गोष्टीचे माफ माफी का मिळत नाही? या सर्व गोष्टी करण्याला खरा एका बाजूला हे आज परदेशात पळून गेलेले लोक आहेत ना, यांचा सारा पैसा जर ओढून काढला तर आमच्या शेतकऱ्यांच्या अनेक योजना या देशामध्ये होऊ शकतील. खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, पण ही वेळ सभेची नाही. पण मित्रांनो लक्षात ठेवा, आपला माणूस पुढच्या कामासाठी, हे मी या निमित्तानं सांगतो आणि आपल्या सर्वांना या आंदोलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या सर्व वाटचालीसाठी मी आपल्या बरोबर राहील अशी विनंती करतो. आणि मार्केट कमिटीचे अध्यक्ष तिकांडे साहेब आमचे मित्र आहेत, आमचे मित्र दळवी साहेब या ठिकाणी आहेत, ते मला तुम्ही व्यापाऱ्याचे तुम्ही प्रतिनिधी आहात.
आमच्या ह्या शेतकऱ्यांना सुद्धा अठराशे ते दोन हजार आता बाजार भाव मिळाला पाहिजे. इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे. या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती माननीय तिकांडे साहेब आलेले. तिकांडे साहेब, या महाराष्ट्रातील भारताच्या मार्केट कमिटीमध्ये अठराशे दोन हजार रुपये आज कांद्याचा लिलाव होतोय, पण आज आमच्या अकोल्याच्या शेतकऱ्याला बाराशे रुपये का भाव मिळतोय? आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी अठराशे लिलाव अठराशे रुपयाच्या पुढं हा लिलाव या ठिकाणी चालू करायचा आहे तुम्हाला, ही आमची विनंती आहे. आणि हा लिलाव आजच नाही, जर अठराशे रुपये आमचा माल घेतला नाही, ही अकोला तालुक्याची मार्केट कमिटी आम्ही बेमुदत बंद करू, एक रुपया सुद्धा इथे लिलाव होणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व अकोला तालुका शिवसेनेचे सर्व माननीय वाकचौरे साहेब असतील, सर्व शिवसैनिक असतील, आम्ही सुद्धा शेतकरी, मी सुद्धा कांदा उत्पादक मित्र, लक्षात घ्या काय कष्ट आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून तिकांडे साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही सभापती आहे, हा अठराशे रुपये लिलाव या ठिकाणी चालू करावा अशी विनंती करतो.
यांनी एक दिवसात कांदा घ्यायचा आणि काही भाव
मी यापूर्वी सर्व शेतकऱ्यांशी एकदा माझं बोलून झालेलं आहे. बोलणं झाल्याच्या नंतर आपल्या शिर्डी मतदारसंघाचे माजी खासदार आमचे नेते भाऊसाहेब वाकचौरे साहेब, त्याचबरोबर मच्छिंद्र शेठ धुमाळ हे इथं आलेत. आपल्या समस्या त्यांनी जाणून घेतल्यात.
वाकचौरे साहेब, आपल्याला मी सांगू इच्छितो की मी यापूर्वी आम्ही ज्या जेव्हापासून ह्या बाजार समितीचा कारभार पाहायला लागलो, एक सात आठ महि सात आठ महिन्याचा कालावधी झाला. या कालावधीमध्ये मागच्या वर्षीही काही काळ आणि चालू वर्षाचा आता नुकताच सीझन सुरू झालेला आहे. हे चालू असताना आम्ही चार दिवसापूर्वी वेगवेगळे बाजार समित्या फिरून कोणत्या बाजार समितीमध्ये काय चालतं, कशा प्रकारची रचना आहे किंवा तिथं कोणत्या सुविधा, कोणते <clears throat> कायदे, नियम याच्या याच्यानुसार बाजार समिती चालते, त्याचा सर्व अभ्यास करून परवा एक व्यापाऱ्यांबरोबर सुद्धा एक बैठक घेतली. आपल्या राज्यातलं लासलगाव बाजार समिती जी आहे ती राज्यामध्ये नाही देशामध्ये प्रसिद्ध बाजार समिती आहे आणि त्याच बाजार समितीचा विंचूर या ठिकाणी जे उपबाजार आहे तिथे अतिशय चांगल्या पद्धतीचं बाजार त्या मार्केटमध्ये चालतो. त्याची पाहणी, त्याचं समक्ष अवलोकन मी स्वतः आणि माझ्याबरोबर सर्व संचालक मंडळ बुधवार दिनांक मला वाटतं काही आम्ही पाहून आलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं बा बाजार समितीच्या जे व्यापारी आहेत व्यापाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या. जे व्यापारी इथं व्यापार करत नाही अशाही लोकांना आम्ही इथं निमंत्रित केलं होतं की जास्तीत जास्त व्यापारी इथं आले पाहिजे. आपल्याकडे जी पद्धत आहे, मी मागे सांगितल्याप्रमाणे आडत पद्धत, आडती आडतीनुसार माल आपण त्या व्यापाऱ्याकडे टाकतो आणि त्याच्यानुसार लिलाव होतात. परंतु आम्ही जी सिस्टीम पाहिली आणि ती फॉलो करण्याचा आमचा जो मानस आहे, मी यापूर्वी तुम्हाला बोलून दाखवलं होतं का कोतुळला अशा प्रकारचा बाजार आपण सुरू करावा ही धारणा आमची असल्यामुळं अठरा तारखेपासून तो बाजार सुरू करायचा होता. परंतु व्यापारी <clears throat> वर्गाने परवा सांगितलं होतं की साहेब मार्च महिना आहे, मार्च महिन्यामध्ये बाजार मालाची आवक वाढते, बँकेची कामं असतात, त्यामुळे बाजारभाव कमी होतात. ही कल्पना परवा आम्हालाही आलेली होती. कदाचित त्याचा परिणाम सुद्धा आजच्या बाजारावर झालेला असावा असा माझा समज आहे. दुसरी गोष्ट दुसरी दुसरी गोष्ट आता इथं दोन तीन शेतकऱ्यांनी जे काही ब्लेम केलेत का बा एक माल अठराशे रुपयाला जातो आणि तो दुसरा माल बाराशे रुपयाला किंवा आठशे रुपयाला जातो, सोळाशे रुपयाला जातो.
हुशार माणसं थोडा बंद करा बोलायचं, हुशार माणसाने बोलू नका जास्त, काय काय लय हुशारी दाखवतात.
मी मी तुम्हाला मी तुम्हाला एक मी तुम्हाला सांग सांगू इच्छितो, मी स्वतः जो अभ्यास केला आहे, कारण मी ज्या जेव्हापासून ह्या बाजार समितीचा अध्यक्ष म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हापासून माझा बारकाईने आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी किती बाजार झाला, किती ॲव्हरेज बाजार काय भाव पडला, हे पूर्ण डाटा माझ्याकडे आहे. मग तो घोडेगावचा बाजार असेल, राहुरीचा असेल, श्रीरामपूरचा असेल, राहत्याचा असेल, कोपरगावचा असेल, संगमनेरचा असेल, या सर्व बाजारांची माहिती मी स्वतः घेत असतो. आणि आपला झालेला बाजार, आप आपण केलेली विक्री याची पाहणी मी करत असतो. यातून मला अभिमान वाटतो माझ्या बाजार समितीचा, माझ्या शेतकऱ्यांचा, माझ्या व्यापाऱ्यांचा, की त्यांनी मागच्या वर्षामध्ये तेवीस चोवीस या वर्षामध्ये ॲव्हरेज बाजार अकोले बाजार समितीचा सर्वात जास्त आहे. याचं जर कोणाला पडताळणी करायची असेल तर तुम्ही पणन मंडळाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जा आणि तिथे खात्री करून घ्या की अकोले बाजार समितीत मिळालेले बाजार आणि तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये मिळालेले बाजार याची तुम्ही खात्री करून पहा. आणि खात्री केल्यानंतर मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना दुसरी विनंती करतो, आपल्या काही सूचना असतील, आपल्या काही अडचणी असतील, त्या निश्चितच बाजार समितीच्या कार्यालयामध्ये येऊन एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी या, तुमचे वेळ सांगून या, निश्चितच तुमच्या सर्व शंकांचं निरसन केलं जाईल. आणि तेही नुसतं तोंडी नाही तर त्याला काहीतरी कागदोपत्री पुरावा असेल अशा प्रकारची तुम्हाला यापुढं या पूर्वी काम करत होतो मी, फार मागचं का जाणार नाही, परंतु या या पिरियडमध्ये जे पाच सात महिन्याचा पिरियड गेलेला आहे या पिरियडमध्ये आणि यापुढेही तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, या अशा प्रकारचे काम मी आणि माझं संचालक मंडळ करेल. प्रश्न राहिला बाजारभावाचा. बाजारभाव हे काही बाजार समिती ठरवत नसते. बाजार बाजारभाव हे व्यापारी, टोटल आवक, त्याची विक्री याच्यावरती बाजार ठरतात. कदाचित एखाद्या व्यापाऱ्याकडून अशी जर काही चूक होत असेल तर ती निश्चितच आमच्या निदर्शनास आणा, तुम्हाला निश्चितच न्याय मिळवून दिला जाईल.